धरण उशाशी पण आम्ही उपाशी, अशी गत इगतपुरीकरांची झाली आहे. हे चित्र आजचं नाही, वर्षानुवर्ष हेच घडतंय. महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणविणारे इगतपुरीत महामोर पाऊस पडतो. अवघ्या मुंबई शहराची तहान भागविणारे धरणे इथे आहेत. पण याच पाण्यावर मुंबईकर 24 तास पाणी वापरत असतात. पण याच धरणाच्या आश्रयानं राहणाऱ्या नागरिकांना एक वेळचं पाणीसुद्धा मिळत नाही. दरेवाडी गावचंच उदाहरण घ्या. पाण्यासाठी वणवण करण्याची वेळ इथल्या नागरिकांवर आली आहे. कच्चे बच्चेकडे खांद्यावर घेऊन पाण्याच्या शोधार्थ महिला वर्ग रोजच बाहेर भटकताना दिसतोय. 5-6 किलोमीटर अंतरावर त्यांना पाणी आणण्यासाठी जावं लागतंय. त्यामुळे झालं काय की शेतकाम बाजूला ठेवावी लागतात. परिणामी रोजगार बुडत असतो, खाण्याचे वांदे होतात. सुमारे 20 गावांवर हे जलसंकट ओढवलंय. शानदार बंगल्यात, फ्लॅटमध्ये राहून आपण त्यांचे हाल बघू शकत नाही. जंगल आणि डोंगर दऱ्यात पाणी आणण्यासाठी जावं लागत असल्यानं ही मंडळी तहानेनं कासावीस होतात.
नेमकी काय समस्या आहे तुमच्या पाण्याची?
आमची पाण्याची काय लई परिस्थिती आहे. लहान लहान मुलं घेऊन यायला लागतं एवढं नाही ना. विहीर आटल्यामुळं पाणीच येत नाही. डोंगर दर दिवस खाली उतरायचा, वर यंगायचा.
मग तुम्हाला जनावरांचं भेव नाही वाटत का?
जनावराचा खूप बेवाटू राहिला. जनावर दर दिवस दिवसा आणि संध्याकाळची आणि रात्री सगळे दिवस फिरतं. तू मग या की गावा मिळून ताट देतो, तशी भांडी घेऊन आम्ही पाण्याला येतो. आम्हाला खूप बेवाटू राहिला.
आमच्या गावात आता 2 महिने झाले पाण्याला लय टंचाई आहे. आम्हाला वरतून 4 किलोमीटरवरून इथं बामधरण आहे, त्याच्यात यायला लागतं आणि ते कामधंदं टाकून पहिलं पाणी असं ते कामावर गेलो का तीच काळजी राहते का बा आपल्याला पाणी कधी भेटेल. पाणी नाही आणलं तर मग आम्हाला असं एक एक दिवस नाही का कामावर सुद्धा जाया वेळ नाही राहत. तर पाणी एवढं जंगल आहे का जंगलमुळं आम्हाला बाय माणसाला एकटी टाकता येत नाही का काय. दोन्ही विहीर आहे, दोन्ही विहिरीत पाणी नाही सध्या. वरच्या पण नाही आणि बामधरणाच्या शेजारी एक आहे, पुनर्वसन अधिकाऱ्यांनी काढून दिली आहे, त्याच्यात पण पाणी नाही. त्यामुळं आम्हाला लई पाण्याची परिस्थिती गंभीर आहे.
त्यात जंगली श्वापदांची भीतीही असते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.